Sir, तुम्हाला तुमची गर्लफ्रेंड कधी पैसे मागते का?
माझी गर्लफ्रेंड काय माझ्याकडे पैसे मागणार आहे? अकाउंटमध्ये तीन रुपये बॅलन्स आहे मॅडम. त्या तीन रुपयाला सेफ ठेवण्यासाठी सांग की माझा पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकताना मला लाज वाटत. कधी तर मला बँकेतनं फोन येणार आहे, बँक बॅलन्ससाठी सर खातं कशाला काढलं, घरात छोटा डबा नव्हता का?
सर, आजकाल खूप ब्रेकअप होत आहे, मुलं मुलींना सोडून जात आहे, मुली मुलांना सोडून जात आहे, तर तुम्हाला भीती वाटते का की तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला सोडून जाईल?
मी माझ्या गर्लफ्रेंडकडे दहा हजार रुपये उधार घेऊन ठेवल्यात, सोडून जाताना दहा वेळा विचार करेल.
तुम्हाला काय वाटतं, बायकांना नवरे घाबरतात का?
सगळेच घाबरतात.
सगळेच घाबरतात?
माझ्या भावाची शेती आहे, तो शेती करतो. त्यानं बुजगावण्याच्या ऐवजी बायकोचा फोटो लावला.
मग?
मग काय, पाखरांनी मागच्या वर्षी नेलेले दाणे पण परत आणून दिले.
वो बेटा कृष्ण भगवान का कुछ है इसलिए फोड़ते हैं।
ये डफोड़, तुझे पता नहीं है?
बापूजी वो कृष्ण भगवान के टाइम में मैं था नहीं ना, मुझे कैसे पता होगा?
चुप रह.
भाऊ, तुला माहिती का आपण पाणी का बरं पितो?
का बर रे?
कारण आपण त्याला खाऊ नाही शकत ना.
यार निल्या, कसं होईन रे?
अरे तू अजिबात टेन्शन न घेऊ. ती आली ना, तिला फक्त गुलाब दे तू. मी अशी रोमॅन्टिक धुन वाजवतो ना गिटारवर, ती इम्प्रेस झाली पाहिजे. हा, अरे पुरीला गिटार आवडत असते.
हा होय.
आणि मग हा, येऊ दे येऊ दे.
होय निल्या, ती आली.
हा हा, दे गुलाब.
सजा के रखना.
आमच्या मुलीचा आवाज कोकिळेसारखा आहे, गळा मोरासारखा आहे, चालणं हरणीसारखं आहे आणि स्वभाव तर गाईसारखा आहे बघा.
हिच्यात काय माणसाचा गुण आहे का नाही मग?
आपने लास्ट मूवी कौन सी देखी थी?
मैम, जिंदगी फिल्म बनी पड़ी है, वही नहीं देख पा रहा मैं, मूवी का देख.
अरे कुठं होतीस?
पप्पा नाही बोलतात आपल्याला.
का?
त्यांना तू नाही आवडत म्हणूनच आपल्याला विष घेऊन आले. आधी मी पिते मग तू पी.
नाही नाही, मी पितो दे.
मी पिते.
नाही, मी पितो, थांब.
अहो, मी पिते.
थांब, मी पितो, थांब. दे आता तू पी.
नको, पप्पा मारतील मला.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है.